तो अगर मिलना है, बात करनी है, तो मैं पत्र ले लेता हूँ और उस पर काम करता हूँ।
दे दे दे. सर, ही परिस्थिती बघा नाही, तुम्ही शहरातल्या परिस्थितीवर लक्षच देत नाहीये.
आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस आणि एन एस यू आयच्या वतीने स्मार्ट सिटीच्या नावाखाली होत असलेली शहराची लूट आणि प्रत्यक्ष झालेली या शहराची परिस्थिती ही दाखवण्यासाठी आम्ही आयुक्तांना ही आघाडी संघटनांच्या वतीने फ्रेम भेट देण्यासाठी आलो होतो आणि ती फ्रेम घेण्यासाठी सुद्धा आयुक्त साहेबांनी या ठिकाणी नकार दिलेला आहे. आमचं त्यांच्याशी दोन मिनिटं संवाद झाला, पण त्यांना बोलण्याची देखील वेळ नव्हती. मागील एकोणीस दिवसांपासून त्यांनी वेळ या ठिकाणी देण्याचं टाळलेलं आहे. वास्तविक पाहता कोट्यवधी रुपयांची विकास कामं आपण करतो म्हणून कोट्यवधी रुपयांची टेंडर्स पास करून घ्यायची आणि शहरात असणाऱ्या मूलभूत गरजांच्या बाबतीमध्ये हे शहर नाकाम ठरलेलं आहे हे आपण सर्वजण पाहता. हे स्मार्ट नसून हे हार्ड सिटी पिंपरी चिंचवडवासियांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या आयुक्त आणि प्रशासक राज्यामध्ये झालेले आहे. म्हणून त्यांचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी ही फ्रेम त्यांच्या समोर राहील आणि त्यांचं लक्ष वेधत राहील की कशा पद्धतीने शहराची परिस्थिती ही खड्डोमय झालेली आहे, खड्ड्यात गेलेलं आहे शहर, ही परिस्थिती त्यांना ज्ञात व्हावी या दृष्टिकोनातून आज महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, एन एस यू I आणि इतर काँग्रेस.